चला तर बनवूया बेसनाची बर्फी, जी सरळ चौकोनी तुकड्यांसोबतच अगदी आतून मऊसर पण घट्ट नाही आणि चिकट पण कडक नाही. तुम्हालाही करायची आहे तर नक्की बघा हा व्हिडिओ शेवटपर्यंत, कारण इथे अशा टिप्स सांगितल्या त्याच्यामुळे तुमची बर्फी अगदी आतून मऊ आणि तोंडात घालताच विरघळणारी होती. तर सर्वात अगोदर बघूया आपण आपल्याला लागणार आहे काय काय. तर इथे मी 125 ग्राम तूप घेतलं आहे, 160 ग्राम साखर आणि 200 ग्राम जाडसर असं बेसन घेतलं आहे. बेसन जाडसर घ्यायचं आहे, बारीक बेसन वापरायचं नाही आहे. सोबतच इथे मी 80 ml पाणी घेतलं आहे. तर सर्वात अगोदर बेसन भाजून घेऊया. तर इथे सगळ्यात इम्पॉर्टंट टिप आहे की बेसन भाजताना काय काळजी घ्यायची आणि किती प्रमाणात तूप घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण चुकलं तरीही बर्फी व्यवस्थित होत नाही. अगदी जास्त तूप टाकलं तर बर्फी ग्रीसी किंवा सैलसर होते आणि कमी तूप टाकलं तर बर्फी कोरडी आणि खडबडीत होते. म्हणून योग्य माप असणं खूप गरजेचं आहे. तर बेसन भाजताना ना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि सतत हलवत हलवत बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन अगदी कमी भाजलं तर बर्फी ना कच्ची लागते चवीला, सोबतच ते अगदी जास्त भाजलं गेलं तर बेसन कडवट लागतं. म्हणून मंद आचेवर सोनेरी रंग व सुगंध येईपर्यंत ना बेसन छान भाजायचं. आता तुम्ही पाहू शकता की बेसन ना इथे अगदी छानपैकी भाजत आलेलं आहे. इवन जी बेसनाची जी कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी अशी लूज झालेली आहे. तर आता ना जसं जसं बेसन भाजल्यानंतर तूप सुटायला लागेल आणि असं असं बेसन पातळ होत जाईल तर समजायचं की बेसन छान भाजत आलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा हपका मारणार आहोत. पाण्याचा हपका मारण्यामुळे बेसन जे आहे ते छान असं दाणेदार होतं. बघा तुम्ही पाहू शकता बेसनाची कन्सिस्टन्सी अशी थोडीशी पातळ झालेली आहे. तर इथे आपण पाण्याचा हपका मारून घेऊया आणि ह्याच्यामुळे बेसन छान असं दाणेदार होऊ शकतं. तुम्ही इथं टेक्स्चर पण बघू शकता की बेसन कसं छान असं दाणेदार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि बेसन आधीमध्ये छान आपल्याला हलवत राहायचं आहे. आता साखरेचा पाक करताना सुद्धा पाक व्यवस्थित होण्यासाठी ना सर्वात अगोदर साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. तर मी इथे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे आणि सर्वात अगोदर मी साखर विरघळून घेणार आहे. आता तुम्हाला कळत नसेल की साखर विरघळली आहे की नाही, तर यासाठी ना साखरेवर एक झाकण ठेवा, त्याच्यामुळे ना साखर पटकन विरघळून जाते. आता इथे तुम्ही पाहू शकता की साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे, ते थोडंसं अजून फिरवून घेऊया. आता साखर विरघळली की आपण गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि पाकाला उकळी येऊ द्यायची आहे. पाकाला उकळी आली की आधीमध्ये हलवत राहा आणि आधीमध्ये चेक करायचं की आपला पाकाचा तार बनते की नाही. आता इथे तुम्ही बघू शकता की अजिबात तार फॉर्मच होत नाही आहे. तर आपण अजून छान पाक उकळून घेऊया. आता इथे थोडीशी बनते पण जी तार आहे ती आधीमध्ये तुटतीये किंवा थोडीशी पातळ आहे. आपल्याला थोडीशी जाडसर एक तारी पाक करायचा. तर तुम्ही इथे बघू शकता की येस जी तार आहे ती व्यवस्थित अशी छानपैकी जाड झालेली आहे.
तर आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम बंद करूया आणि ह्याच्यामध्ये वेलचीची पूड आणि थोडासा येलो कलर घालून घेऊया. परत एकदा मी दाखवते तुम्हाला किती छान अशी जाडसर तार आलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये वेलचीची पूड सोबतच पिवळा रंग घालून घेऊया. आणि अजून एक काळजी, जेव्हा तुम्ही पाक करता तर पाक बेसनमध्ये घालताना बेसन थंड नसायला हवं आणि अगदी पाक खूप जास्त गरम असेल आणि बेसन थंड असेल ना तर त्याच्यामध्ये गुठळ्या होतात, म्हणून ही काळजी घेणं पण खूप गरजेचं आहे. तर पाक थंड झाला आणि बेसन गरम असेल तरी बर्फी नीट सेट होत नाही, म्हणून दोन्ही गरम असतानाच पटकन मिसळून घ्यायचं. तर आपण हे छान व्यवस्थित मिसळून घेऊया. फ्लेम अगदी लो ठेवायची आहे गॅसची आणि हे हलवून घेऊया. छानपैकी साखराचा पाक बेसनात हळूहळू हलवत हलवत घ्यायचा आहे आणि तो थोडासा घट्ट व्हायला लागला की आपण एका टिनमध्ये ह्याला काढून घेऊया. तर ह्या टिनला छानपैकी तूप लावून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे ग्रीसिंग पेपर असेल तर तो घालून त्याच्यावर हे बेसन छानपैकी पसरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर आता मी बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालून घेतलेत. 15 मिनिटासाठी सेट करायला ठेवूया आणि आता आपण चौकोनी तुकडे कापून घेऊया. अगदी बर्फीचं पाक व्यवस्थित झाला असेल तर तुमची बर्फी ना छान लवकर सेट होते आणि चौकोनी तुकडे असे छान सरळ कापता येतात. अगदी ती व्यवस्थित सेट झाली नसेल तर तुमची जी बर्फी आहे ती सैल होते आणि ती व्यवस्थित सेट पण होत नाही. तर ह्या प्रकारे तयार आहे आपली बेसनाची बर्फी. तर नक्की करून पहा ही रेसिपी आणि शेअर, कमेंट आणि लाईक करायला विसरू नका आणि नक्की सांगा की तुमची बर्फी कशी झाली. अगदी अशीच का मऊ आणि तोंडात विरघळणार.